तुम्ही गणपती बाप्पा बघताय, सुंदरशी गणपती बाप्पाची मूर्ती. सोवळं पितांबर आपण येल्लो, पिंक, ऑरेंज वेगवेगळ्या कलरमध्ये पाहिलं, पण सोन्यामध्ये, सोनेरी गोल्डमध्ये असं तुम्ही पितांबर आणि शेला असं बघितलंयत का? देवाचा मुकुट सुद्धा छान असा परिधान केलेला आहे, आखणी आहे सोन्यामध्ये. तर हा पूर्ण सोन्याने मढलेला बाप्पा, सोनेरी बाप्पा, लाडका बाप्पा, आपला गणराया भक्तगणाकडे जाण्यासाठी एकदम आतुर आहे. छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. बाई छोटी लहान सुबक मूर्ती आहे, पण त्याला असं त्याने मस्त सोवळं आणि पितांबर नेसवलंय. विनायक आर्ट जगप्रसिद्ध पेणच्या सुंदर व सुबक व आकर्षक शाडूमातीच्या इको फ्रेंडली श्री गणेश. काही विशेष गणपती बाप्पा. या गणपती बाप्पाला बघा कॅप आहे. शाडू मातीच्या लहान साईज मूर्ती, दगडूशेठ महाराज रूपामध्ये वेगवेगळ्या स्टाईलमध्ये, थीममध्ये, साईजनुसार मिळून जाईल. पण त्या साईजच्या विशेष युनिक आहेत. आता ही तुम्ही बाप्पाची मूर्ती बघू शकता. तर बाल गणेशमध्ये सुंदर असं गणपती बाप्पाचं रूप. इथे का गणपती बाप्पा, किंवा भरपूर असे कॉम्बिनेशन्स आहेत. सुंदर अशी मूर्ती, वा मस्त, छान अशा मूर्त्या.
जसे गणपतीचं वाहन तर इथे बघा आहेत, वाद्यवृंद हातात घेऊन. इथे असं गणपती बाप्पा आणि इथे उंदीर वाहन, असा एक वेगळाच आहे, वेगळाच कलर आहे, सुंदर. लालबागचा राजा. पुढे बघा फेटेवाला गणपती, फेटे मस्त परिधान केलेलं आहे. बालगणेश, दगडूशेठ माझा सुंदर सुबक मूर्ती शाडू मातीमध्ये, छान छान गणपती बाप्पा. चला काही मीडियम मोठ्या साईजचे गणपती बाप्पा बघूया. हा बघा लालबागचा राजा, त्याच्या आधीचा गणपती. असे भरपूर भरपूर गणपती बाप्पा आहेत. तुम्ही मंडई बघू शकता, सुंदर असं गणपती बाप्पा, रत्न जडित, छान. मीडियम साईजचे गणपती बाप्पा बघितले, पण त्याच्याही जरापैकी जरा मोठ्या साईजचे गणपती बाप्पा पाहिजे असतील तर बघा असे काय आहेत रेडी पोझिशनमध्ये. इथे असा रत्न जडित गणपती बाप्पा, त्याच्या मागेचा बघा ना मस्त गणपती बाप्पा आहे, अजून तयार केलं, त्याचं काम बाकी आहे. बघा हा गणपती बाप्पा बुक झालेला आहे, कुठेतरी मंडळात असणार हा. होडीवर बसलेले गणपती बाप्पा. इथे होडी आहे.
इथे कोकण आहे ना.
सोन्याचा गणपती बाप्पा हा तुम्ही कधी पाहिलात का? असा युनिक असा गणपती बाप्पा मला पाहिला. ह्याचा पितांबर आहे ते सोन्यामध्ये आहे आणि धोतर त्याचं सोन्यामध्ये आहे. वरती बघा कृष्णरूपी त्यांना ते परिधान केलेले आहे. कॅप, मुकुट सुद्धा बघा सोन्याचा आहे, गोल्ड. ठीक आहे, सिद्धिविनायक कार्यशाळा होती. सुंदर असे गणपती बाप्पा, भरपूर गणपती आहेत, लहान, मीडियम, मोठ्या साईजचे. सार्वजनिक गणपती मंडळाचे सुद्धा यांच्याकडे छान छान भरपूर अशा मूर्ती आहेत. अजूनही तुम्ही आपला गणपती बाप्पा फायनल केला नसेल तर नक्की या आणि आपली ऑर्डर प्लेस करा. डिटेल कॉन्टॅक्ट ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे. भरपूर असे गणपती या कार्यशाळेमध्ये आहेत, नक्की भेट द्या. गणपती बुकिंगसाठी आलेले आहेत. बराच वेळ मी बघतोय ह्या गणपती बाप्पा ते एकदम आवडीने बघतायत. दादाने विचार, दादा आपलं नाव?
जीवेश गावड.
अच्छा, आणि राहायला कुठे आपण?
राहायला 10Xमध्ये, तिथेच रेमंडला.
अच्छा, रेमंड मध्ये 10Xला.
Yes.
आज तुम्ही आले सिद्धिविनायक कार्यशाळेमध्ये, Okay, Ganpati बुकिंगसाठी.
Okay. Yes.
गणपतीसाठी राहिले अवघे 20-25 दिवस आणि त्यानुसार बरेचसे भक्तगण येतात आणि गणपती बाप्पा बुक करतात. तर तुम्हाला कशी काय मूर्ती पाहिजे?
शाडूचीच आम्ही बघतोय मोस्टली. तर कोरोना नंतर आम्ही शाडूवरती शिफ्ट झालो. पहिला POPचे घ्यायचो, पण नंतर समजलं की एन्व्हायरमेंटची पण काळजी घेतली पाहिजे, तेव्हा आम्ही शाडू मूर्तीवरती शिफ्ट झालो.
अच्छा अच्छा, म्हणजे पर्यावरणपूरक अशी तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती बघतायत.
हां.
आता इकडच्या कार्यशाळेला आपण आलो सिद्धिविनायक आर्ट म्हणून.
येस.
हे भरपूर मोठी कार्यशाळा आणि भरपूर सारे ऑप्शन सुद्धा आहेत. पण दरवर्षी तुमची मूर्ती सेम असते का वेगळी असते?
बदलत असते, असं काय नाही.
असं काय नाही. आणि साईजमध्ये?
साईज मोस्टली सेम असते किंवा त्याच्यावरची 21 इंच वरच्या बघतो आम्ही मोस्टली, त्याच्या खाली जात नाही.
अच्छा, ओके. मी ह्या कार्यशाळेचा डिटेल व्हिडिओ केलेला आहे. माझ्यामध्ये ह्यांच्याकडे भरपूर सारे ऑप्शन आहेत आणि तुम्हाला तुमचा आवडता गणपती बाप्पा नक्की तिथे भेटेल.
शुअर. येस.
चालेल, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
माझं नाव सुखमणी दासरी.
अच्छा, आपला इकडचा डिटेल ॲड्रेस काय आहे कार्यशाळेचा?
आपलं इकडचा ॲड्रेस जो आहे, वसंतविहार मेन सर्कल जो जंक्शन आहे, बाबासाहेब आंबेडकर चौकच्या समोर अपोजिट लोकोपन फेस वनच्या समोर तिथे आपला स्टॉल लागलेला आहे.
सिद्धिविनायक आर्ट म्हणून.
सिद्धिविनायक आर्टच्या नावाने.
मी हा तुमचा डिटेल व्हिडिओ कव्हर केलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी इथे बघतोय की एकदम लहान मूर्त्या, मीडियम साईज, मोठ्या आणि इवन मंडळाच्या मूर्त्यासुद्धा इथे अवेलेबल आहेत.
Yes.
काही बुक झाले, काही बुक होणार. आपल्या गणपती बाप्पासाठी राहिलेत अगदी 20-25 दिवस.
Yes.
तर आपण या यूट्यूबमार्फत आव्हान करतोय की लवकरात लवकर या कार्यशाळेला भेट द्या आणि आपले गणपती बाप्पा फायनल करा.
येस.
अजून मी बघितलं ह्याच्यामध्ये काही युनिक गणपती बाप्पा सुद्धा आहेत. म्हणजे बाल गणेशामध्ये असं बरेचसे ऑप्शन आहेत. ओके, काय जरी फेटा लावलेले, काही बालमूर्तीमध्ये, काही कॅपवाले गणपती बाप्पा आहे.
केस लावले आहेत.
म्हणजे आपण काय ह्यामार्फत ज्या मूर्त्या दाखवल्या आहेत ते प्रत्येकाला जी मनात भरणारी मूर्ती मिळणारच.
Yes.
तर त्यांनी तुम्हाला मी या व्हिडिओच्या सुरुवातीला आणि एंडला कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करा दादांना आणि आपली मूर्ती बुक करा. पण आवर्जून एकदा भेट जा, तुम्हाला नक्कीच तुमचा गणपती बाप्पा इथे तुम्हाला मिळेल.
Yes.
Okay, thank you दादा, तुम्ही दिल्या माहितीबद्दल. गणपती बाप्पा! म्हणजे कसा काय वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? मस्त धमाकेदार इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. गणपती बाप्पाच्या सुबक अशा सुंदरशा मूर्ती, सोन्याचा बाप्पा तुम्ही पाहिलात का? गणपती बाप्पा मोरया! व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.